तर आपण आताच पोचलो आहोत. <laughs> अतिशय प्रयत्न करून पोचलो आहोत. ॲक्च्युली शिवाजी पार्क इथं आहे आणि इथं समोरच आहे. तर हे बारका मालवणी टी शर्टचं स्टॉल आहे आणि हे आपले दादा आहेत आणि आपल्या टी शर्ट जो पाहिजे होता चाकरमानीचा तो त्यांच्याकडे आहे आणि हे दादा आहेत. दादा, आपण आता काला कट्टा, आमच्या माणसाचा काला कट्टा आहे आणि हा मिक्स आहे आणि हा पण मिक्स आहे. या त्याचं टी शर्ट पण खूप छान होतं. आम्हाला जे टी शर्ट पाहिजे आम्ही खूप आधीपासून बघतो आणि ऑनलाईन बी मागून होतं, पण ऑनलाईन एवढे खास नव्हते म्हणून, नाही ऑनलाईन खास होते पण मला जे थोडंसं वाटतं ना आपल्याला ऑनलाईन कसं घेणार टी शर्ट, त्यामुळे आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, कशा असता? हसताय ना, असलेच पाहिजे. तर आता आम्ही दादरला जातो आहोत. भाऊ आहे माझ्यासोबत आणि बहीण आहे. ॲक्च्युली दादरला कोकण जत्रा म्हणून एक आहे कार्यक्रम आहे, तिथे जात आहोत. ॲक्च्युली 17, 18 आणि 20 तारीख, 17, 18, 19, 19 आणि 20 तारीख हे 3 दिवस होतं आणि आजची 20 तारीख आहे आणि संडे म्हणून आम्ही लोक बोललो तर जाऊया म्हणून बघूया कसे आहे ते. हे फर्स्ट टाईम जातो आहे. तिथं काही कार्यक्रम असणार किंवा काही कोकणातले असे काही स्टॉल वगैरे एक असं उभे केले आहेत. मी एका रील्समध्ये बघितलं त्यावेळेस समजलं. बाकी बघू तिथं जाऊन आपण काय आहे आणि कसं आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. एक छोटासा ब्लॉग आहे, आवडतं नक्की कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पुढे व्हिडिओ बघित राहा. तर आतून आत्ताच आम्ही उतरलो आहोत दादर स्टेशनच्या बाहेर आणि आपली माणसं भेटलाय. माणसं काहीतरी कर नाही आणि पाठीका दादा आहे. ठीक आहे, जाऊ बघू तिथं दादर मेळावा, सॉरी आपला कोकण जत्रा म्हणून एक आहे, बघू तिथं कसं आहे काय आहे ते. आता आपण सध्या चालत चालत जात आहोत, जवळच आहे, शिवाजी पार्कमध्ये आहे आणि आजची लास्ट दिवस आहे आणि आपण लास्ट दिवशी जात आहोत. तर पुढे बघू काय आहे, बघाय भेटतंय काय नाही, काही शॉपिंग करायचे शॉपिंग करू थोडीफार, का असली का आमचे आपल्या घ्यायचे. तर पुढे व्हिडिओ बघितला. तर आपण आताच पोचलो आहोत. <laughs> अतिशय प्रयत्न करून पोचलो आहोत. ॲक्च्युली शिवाजी पार्क इथं आहे आणि इथं समोरच आहे, पूर्ण असं गार्डन आहे. हे आमच्या मानसीताईने शोधलेलं आहे, त्यासाठी thank you so much मानसीताई. माझा भाऊ यांनी आमची मानसीताई, मानसीताई हां आज केलं नशीब आणि हा समज आहे. तर बघू आता आपण आत मी काय बघाय भेटायचं ते.
कोकण जत्रेमध्ये आलो आणि आपण तिथं चाललो आणि मला जे टी शर्ट पाहिजे होतं, म्हणजे आम्ही खूप टायमापासून शोधित होतो, म्हणजे माझ्या बहिणी वगैरे पाहिजे होतं आणि टी शर्टसाठी ॲक्च्युली आलो. आणि बारक्या म्हणून मालवणी टी शर्ट आहे, त्यांचा इन्स्टा पेज पाहिजे आणि त्यांची आपण टी शर्ट घेत आहोत. तर बघू आपण तिथं टी शर्ट कोणते आहेत. मला एक चाकरमानीचं पाहिजे आणि बघू आणखी काय आहेत ते टी शर्ट. तर आपण त्या दादांना भेटू, इथं आहे स्टॉलवर तिथे, तर बघूया. तर हे बारका मालवणी टी शर्टचं स्टॉल आहे आणि हे आपले दादा आहेत आणि आपल्या टी शर्ट जो पाहिजे होता चाकरमानीचा तो त्यांच्याकडे आहे आणि हे दादा आहेत. दादा
नमस्कार, बायकाच्या स्टॉलवर तुमचं स्वागत आहे. आज दादर येथे भरलेल्या कोकण जत्रेमध्ये आम्ही स्टॉल लावलेला आहे. तिथे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपासून म्हणजे XXपर्यंत सगळ्यांचे टी शर्ट्स मिळतील. टी शर्टचे वेगवेगळे प्राईज आहेत. लहान मुलांची 350, मोठ्यांची 400. हे जे टी शर्ट्स आहेत हे आमचे ट्रेंडिंगवाले टी शर्ट आहे, कोकणवालं. हे बघा असं असतं. त्याच्यामध्ये ते मोठ्यांची 500, लहानांचे 450.
अच्छा.
350. आणि हे आहे चाकरमानी टी शर्ट. हे आम्ही स्पेशल कोकणातील लोकांसाठी बनवलेलं आहे, जे गणपतीला भजनासाठी किंवा शिमग्याला वगैरे जाताना त्यांच्यासाठी हे टी शर्ट आहे.
याची किती प्राईस आहे?
हा, याचे 400 रुपये आहे. असे आमच्याकडे पिशव्या पण आहेत, कोकणचे चेडू किंवा माशाची पिशवी म्हणून एक आहे.
चेडू म्हणून, आणि खूप छान छान असतात हे बघा, तुम्ही बघता कोकण कन्या.
कोकण कन्या
आणि आता आमच्या माणसे त्यांनी घेतले आहे कोकणी चेडू म्हणून आणि खूप छान छान असं व्हेरायटी आहे त्यांच्याकडे. तुम्ही यांचं इन्स्टा पेज पाहिजे तुमचं ना? सॉरी, हां इन्स्टा, आम्ही पण इन्स्टा पेजवरून तुमचं बघून आलो आहोत आणि खूप छान असे असतात, बघू शकता तुम्ही.
इन्स्टा पेज आहे, यूट्यूब आहे, चालेल. यूट्यूब पण आहे आमचं, फेसबुक पण आहे.
अच्छा, यूट्यूब चॅनल पाहिजे यांचं. यूट्यूबला काय चॅनलचं नाव आहे?
बाय सेम.
अच्छा, बारक्याचं. आणि खूप छान असं त्यांच्याकडे प्रिंटिंग विंटिंग असते, बघू शकता बघा. हे बघा.
आम्ही सीझन वाईज वेगवेगळे टी शर्ट बनवतो, जसं गणपतीला गणपतीचे, शिमग्याला शिमग्याचे, उन्हाळ्याला आता गावी जाणार त्यानुसार असे वेगवेगळे बनवत असतो.
हां ठीक आहे, thank you.
हा सर,
चला, आणि खूप छान वाटलं तुमच्याकडे शॉपिंग करून आणि नेक्स्ट वेळेस आम्ही येऊ.
ठीक आहे, चालेल.
चला, आपण बारक्यामधनं शॉपिंग केली आणि खूप छान असे टी शर्ट आहे. म्हणजे आवडले ना तुला टी शर्ट? आवडले ना?
हो, मस्त आहे.
खूप छान टी शर्ट आहेत. तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की त्यांच्या इन्स्टा पेजवर जा, कारण आज दादरला संपेल. आणि इथे आता गोला खात होतो मी आणि बाकी काय नाही, बाकी पण इथं खूप सारखं हे मार्केट आहे पूर्ण असं. गोला खाऊ, गोला गोला.
आपण आता काला कट्टा, आमच्या माणसाचा काला कट्टा आहे आणि या मिक्स आहे आणि आपण मिक्स आहे. या गोला खायला. दादा, माशी कसं आहे? छान ना? हो, हो, छान आहे. तर आताच आपण जत्रेमधनं, कोकण जत्रेमधनं बाहेर पडलो आणि खूप छान असं होतं. बारक्याचे टी शर्ट पण खूप छान होतं. आम्हाला जे टी शर्ट पाहिजे आम्ही खूप आधीपासून बघितलो आणि ऑनलाईन बी मागून होतं, पण ऑनलाईन एवढे खास नव्हते म्हणून, म्हणजे ऑनलाईन खास होते पण मला जे थोडंसं वाटतं ना आपल्याला ऑनलाईन कसं घेणार टी शर्ट, त्यामुळे आम्ही बोललो की इथं कोकण जत्रा भरली आहे आणि आम्ही टी शर्टसाठी आलो ॲक्च्युली. आणि खूप छान तुम्ही बघत असणार जेवणाचे बोलते. आणि आपण याचं ॲक्च्युली 17, 18, 19 आणि 20 तारखेपर्यंत होतं, पण आपण आले 20 तारखेला आलो लास्टच्या दिवशी. बाकी काय नाही, तुम्ही बघत असाल जे व्हिडिओमध्ये दाखवायला भेटलं तेच. मी एक चाकरमानीचा टी शर्ट घेतला, मानसीनी कोकण कन्याचं घेतलं आणि एक दोन असं टी शर्ट घेतले, मित्रांना पाहिजे होते एक एक, ते घेतलं टी शर्ट. खूप छान असं होतं, 400 350 प्राईस, आपली जे रेग्युलर टी शर्टची प्राईस असतं तीच. आणि खूप काय काय बघण्यासारखं होतं, गोलाप खाल्ला आणि खूप छान असं झाला. आणि आता आपण बस व्हिडिओ इथंच थांबू. जे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकर भेटू. Tata, bye bye, take care.